हाय मित्रांनो, आता आम्ही आलो जंगलामध्ये आणि आता करवंद दिसत आहेत तुम्हाला झाडे छोटे छोटे. त्याच्यामध्ये आपण जिथे जिथे मिळणार आहे तिथे आम्ही सगळे वाटून खाणार आहेत. तुम्ही पण या बघा कशी करवंद आहेत. करवंद डायरेक्ट अर्धे बघ. हे काटे आहेत बाजूला बाबू,
डायरेक्ट आतमध्ये घुसू नकोस ग,
डायरेक्ट जाऊ नको विचार नको, आता लागतील. आणि हे बघा आमची छोटी छोटी करवंद.
साईडला उभी राहा.
आणि करवंद काढायला आम्ही सुरुवात पण केलेली आहे. एक करवंद आणि हा करवंदाचा पीक कमी आहे, म्हणजे हे गोड असणार. रिअली ज्याला पीक कमी आहे ते एकदम गोड असतात.
मला पण काढायचं
हम्म, तुझ्या तुझ्या पडशील. करवंद आहेत छोटी पण टेस्टी आहेत.
मला पण
चला या हे इकडे. हम्म, हे घे.
आप्पा गेला तर
छान आहे रे, पुढे येऊ ना काट्यात. निर्वी काटा लागणार रोड बशीला, मम्मी मारेल परत. हे पाठी पाठी
खूपच मस्त.
हे खूप तयार झाले, काळी काळी करवंद लागले.
शिव डायरेक्ट झाडात घुसू नकोस आतमध्ये, रस्त्यावरून चल.
बघ हे घे.
एवढे मस्त मस्त काले काले करवंद.
करवंद दिसत आहेत ना कॅमेऱ्यात? करवंद झूम करून घे, जवळ घेऊन.
हे बघा, हे बघा, तेवढ्या करवंद लागले.
ए,
पप्पा एक मला दे ना.
दोन तीन चार काढले.
हे घे.
पप्पा एक मला दे ना, दोन तीन. पप्पा एक मला एक दे ना, दोन तीन.
हा घे.
बाप्पा असे काढतो.
हम्म, हे सायकल
पप्पा ते बघ ना साईडला आहे करवंद.
बाजू मला खेचू दे.
पप्पा जाऊ दे ना.
इकडे जाऊ नको, इकडे पाठी
पप्पा करवंद
माझ्याकडे ये तू, माझ्याकडे ये.
काढ. इथे काढते करवंद आता. मी काढा
मला पण दे ना. ए, मला भेटले दोन.
तुला आता नाही हे काय घातलं, एक काढ. काढ. हा हातात पाठी आता पाठव, काटे लागतील मम्माला तर ठेवायला लागेल.
ओ हा हॅलो.
हं, जरा हातात खाऊन दे त्याला.
ए बाबू, ए गोंड्या,
उचल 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 तिला तिथे.
ए गोंड्या, मी दिसते काय?
मम्मी पप्पा ते बघायचं ना.
हे घे दुसरं.
ठीक आहे चला
ए मम्मी ये, मम्मी ये, मम्मी.
तुला कोणी सांगितलेलं झाडं झुडपात जायला, चालता येत नाही तर?
चला. हम्म, पडशील
चला.
तुला.
हम्म.
मम्मी
असं नाही,
फायनल आम्ही काढले करवंद खाण्यापुरते आणि बस आम्ही स्टॉप केला. इथे पण खाली लागले भरपूर करवंद. चला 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 पुढं, चला पुढं चला.
खाली नको जायला. काय म्हणताय? करवंद आधीच कोणीतरी काढून संपवलं नाही,
हे बघ इकडे,
थोडीच आहेत.
हे धावू नको, धावू नको पुढे, धाव. पुढे पुढे राहते याला. हे इकडे घे जवळ. हे बघ बापरे, काटा काटा लागेल. इकडे पुढे ये. अरे जवळ ये, झूम नको करू.
केलाय, बोल तू.
अरे दिसत नाही इथं.
दिसतंय.
किती भरले समोर दिसत नाही, समोर नाही ना. हे बघा किती करवंद फुललेले एकदम भरलेले. हे बघून घ्या. हम्म. काय चला
ही बघ, बघ जरा ही कुठून जाते, काय करते.
वरती बघ कुठं लागले. हे बघ किती भरले बघ करवंद.
हम्म.
आता अजून करायचं. अरे घे ना मग आप्पा. मी इथे सांगितले.
चला बापरे, प्रिशाने पण भरपूर काढले, मी पण बस झाले मला एवढे, मी काय जास्त काढत नाही आता. हे चला
ए चला आता, भरपूर झाड सपाट केलं ते, कच्चे काढू नका.
पडले ते पडले, उचलायचं नाही. चल पडले ते पडले, उचलायचं नाही, पुढे चला. करवंद तुझ्याकडे दाखव प्रिशा करवंद. आणि प्रिशाकडची करवंद, प्रिशाने एवढे करवंद काढलेत. तू दाखव आरोही. आणि हे आरोहीने करवंद काढले तेवढे. तुम्ही दाखव निर्वी, दाखव.
हिरवीने भरपूर काढले.
ओ my God, निर्वीने भरपूर काढले. आणि हे आम्ही जमा केलेले थोडे थोडे प्रियंकाकडे. आणि माझ्याकडचे थोडेसे करवंद त्यांना काढून दिले सगळ्यांना थोडे थोडे.
मम्मीकडे सगळे भरपूर जमा
आणि आता आम्ही निघालो जंगलातून टाटा बाय बाय करून. बस आम्हाला जेवढे लागले तेवढे आम्ही काढले करवंद. बाकीचे पण भरपूर मुंबई. ए इकडे या, इकडे ह्या साईडने या, इकडनं डोळ्याला बघा.
आणि आपण आता
बाकीचे पण चाकरमणी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही थोडे थोडे ठेवलेत जेणेकरून त्यांना.
मस्त तिच्या तिच्या भावाला करवंद घेऊन द्यायचं आहे. तिच्या भावा तिचा भाव शाळेत गेला. मग आपण आपण जर तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर तुम्हाला करवंद आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा.
बोलत जा तू, बोलत. हम्म.
मग तुम्हाला आवडला व्हिडिओ मग लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मग गावचे करवंद तुम्ही नक्कीच या गावाला. मग आपण तुम्हाला सगळे करवंद देतो. Bye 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 bye.
तू कोणा कोणाला देणार करवंद प्रिशा? हा प्रिशा, ए प्रिशा, तू कोणा कोणाला करवंद देणार? हा, तुला पण पाहिजे. आणि आमचा बाबू छोटा, चॉकलेट तुझ्याकडे आहे.
ए, ही कसली पानं अरे कुठली पानं घेतात ही?
ह्यातली घ्या आता हे मोठी.
दे सगळे दे.
प्रिशा, तू कोणा कोणाला देणार करवंद?
सगळ्यांना देणार, मम्मी पप्पांना आणि बाबांना आणि दीदीला आणि मी आणि तू आणि मोठी मम्मीना आणि बाबूला आणि दीदीला आणि बाबांना आणि आणि मम्मीना.
ओके ओके, ठीक आहे. तू करवंद तुला कशी लागली, कशी वाटली करवंद?
मस्त.
छान आहे. तू खाऊन बघितली करवंद?
हा हा.
कशी आहेत करवंद? सुंदर आहेत.
बाबा करवंद घ्या.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो.
ते चालले. थांब, थांब, थांब,
बस झाला आमचा छोटासा
थांब थांब रे पोरांनी.
अरे एवढी नको नको, थांब.
ब्लॉग इथेच आम्ही संपवतो.
थांबा, थांब थांब.
हा.
आणि आपली आता करवंदाची आमची पार्टी चालू होईल, तेवढ्या पुरतंच तुम्हाला stop.
अरे थांब जरा, खाली आता.
Tata, bye bye.
पप्पा मला पण बनवणार ना.
Bye bye, like, share, subscribe.
काय?
Bye bye, next day.
ए, आता तुला काय बनवायला?
काय काय बोल बोल.
नेक्स्ट डे सून, नेक्स्ट डे सून म्हणते.
ए पुढे पडेल. बोल, काय बोलते?
हा, पकड आता.
बोल सगळ्यांना टाटा बाय बाय.
पकड आता. कुठे एका हातात पकड.
प्रिशा बोल.
एका हातात पकड.